नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे तीस जुलै दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे पावणे दोन वाजत आहेत मित्रांनो. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, हे दुपारचे लिलाव आहेत. दादा माल बघू का एकदा? कोणती व्हेरायटी दादा ही?
यू एस आठशे अकरा.
यू एस आठशे अकरा. काय भाव गेला दादा हे?
चार जाळी बाराशे पंच्याहत्तर रुपये.
हे आपण काढले तीनशे अठरा तीनशे अठरा रुपये कॅरेट मित्रांनो.
तीनशे अठरा.
अशा प्रकारचं कारला आहे, पाहू शकता माल चौदा किलो वजन. एकदा व्हेरायटीचं नाव सांगा ना.
यू एस आठशे अकरा ॲग्रीसीड्स.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा ही व्हेरायटी कोणती आहे? रुशियन व्हेरायटी. तीनशे किती? पंचेचाळीस ना? तीनशे पंचेचाळीस रुपये दादांचं कारलं गेलेलं आहे. रुशियन व्हेरायटीचा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आज किती कॅरेट आणले?
छप्पन.
छप्पन कॅरेट. सर्व हाच भाव गेले का मग? तीनशे पंचेचाळीस. धन्यवाद दादा. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, रुशियन व्हेरायटी. दादा नमस्कार.
हा बोला.
काय आणलं दादा आज?
अ, कारले आणलेले आहेत.
कोणती व्हेरायटी दादा ही?
अ, आर्यन.
आर एन व्हेरायटी. किती कॅरेट आणले?
मी आणले होते तेवीस.
तेवीस कॅरेट. काय भाव गेला दादा?
तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट. बरं गेलं का?
बरं, समाधानच म्हणायचं आपलं. शेतकऱ्याला किती असेल तर कमीच पडत.
समाधानच म्हणायचं. कुठले गाव कोणतं आपलं?
भरतपूर शहा, तालुका सिन्नर.
भरतपूर शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
नाशिक.
आर एन व्हेरायटी ना?
हो.
तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कारले तीनशे एकसष्ट. किती कॅरेट आले मामा आज? बावीस कॅरेट. काय भाव गेलाय? तीनशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो, लांबडी वांगे कमांडर व्हेरायटी, बारा किलो वजन, पाहू शकता. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय आणलं दादा आज?
विलास गणपत गडाख.
तुमचं नाव? विलास भाऊ.
विलास गणपत गडाख.
आज काय आणलं? माल कोणता आणला?
सर वांगे आज.
वांगे पंचगंगा गौरव.
गावठी वांगे पंचगंगा गौरव.
काय भाव निघाल दादा हे? ठीक आहे, चालेल. सांगा काय भाव गेले?
चारशे ऐंशी गेले.
चारशे ऐंशी रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन ना?
चारशे ऐंशी रुपये एक जाळी. हा हा पंधरा
ठीक आहे, धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
पारगाव बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
हो.
धन्यवाद दादा.
त्याचं काढा त्याचा.
मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता. अशा प्रकारचा माल आहे, झालेला आहे. चारशे पंचवीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन प्लस, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. <laughs> भाजीला घ्यायले. ठीक आहे, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचं बारटोक वांग मित्रांनो पाहू शकता.
हा,
हा गेलेला दोनशे तीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
त्याच्याकडे तुझं नाव सांग.
दादा चांगला भाव, चांगला माल कुठपर्यंत गेला आज?
चारशे.
चारशे.
बारटोक वांगे ना?
हो.
गॅलनचं काही सांगू शकता?
हा, गेला ना, गेला गेला.
गॅलन पण चारशे ना?
याच्यात हा, नाव सांग.
सारखेच आहेत भाव. एकदा गावाचं नाव सांगा.
कांडावाडी, तालुका सिन्नर,
तालुका जिल्हा नाशिक.
जिल्हा.
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
नाव विचारच पूर्ण त्याला.
नाव सांगा एकदा.
नाव काय? ऋषिकेश दत्त कांडा नाव.
ऋषिकेश भाऊ, धन्यवाद.
मित्रांनो, माल पाहू शकता बारटोक वांग्याचा, अशा प्रकारचा चांगला माल आहे, पाहू शकता. आज हा गेलेला आहे तीनशे सत्तर रुपये कॅरेट. बारटोक वांगे तीनशे सत्तर रुपये कॅरेट, बारा बारा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती?
व्हरायटी ती सागर आहे.
सागर व्हेरायटी, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. थोडा कलर कमी असल्यामुळं कमी भाव गेली मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, वीस किलो वजन, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, थोडी जाड साईज आहे, माल पाहू शकता. तो गेलेले दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. काय भाव गेली हो? लेबल बघू ना. चारशे पन्नास रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती दादा?
शाईन.
शाईन.
शाईन नाही, जिप्सी प्लस आहे.
शाईन
ए जिप्सी जिप्सी
जिप्सी व्हेरायटी, चारशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
ये दुबई चलेगा दुबई.
Direct Dubai transport,
हाँ, दुबई का माल है ये. ये लंदन भी जा सकते हैं.
चारशे पन्नास रुपये कॅरेट, वीस किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले आज?
कॅरेट एक सोळा आणि एकतीस कॅरेट.
सोळा. काय दुधी भोपळा का?
दुधी बाबू दोनशे रुपये.
काय भाव गेला दादा? दोनशे रुपये कॅरेट. किती नग आहे ते?
अठरा.
अठरा नग.
एका याच्यात अठरा नाही.
एका याच्यात अठरा नग, म्हणजे अठरा नगाचा दोनशे रुपये कॅरेट भाव. निर्मल व्हेरायटी ना?
निर्मल.
समाधानी आहे दादा?
हो, बरोबर.
याच्यावरती पण भाव ऐकला का आज?
नाही अजून.
हायेस्ट दोनशेच आहे आणि कमीत कमी
दोनशे.
या वर्षी नाही भेटला, पण प्रत्येक वर्षी तीनशे चारशे पर्यंत भाव भेटतो.
या टायमाला
हा, या वर्षी माल जास्त असल्यामुळे बाजार वाढू शकतात.
बघू, अजून वाढू शकतो ना, काही सांगता येत नाही. ठीक आहे, एकदा गावाचं नाव सांगा ना.
वावी पांगरी,
वावी पांगरी, तालुका.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल मित्रांनो, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी आहे. हा गेला दोनशे रुपये कॅरेट, अठरा नग माल पाहू शकता. एक्सपोर्टला मित्रांनो लेबल पाहू शकता, दोनशे पंचवीस रुपये कॅरेट गेलेला आहे. अश माल पाहू आपण. दादा जरा कुठे गेले?
तू ये आपल्या बागाला तेरा चाळीस तेरा सोड बघ.
हा माल ना दोनशे पंचवीस. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, अठरा नग. हां, यूट्यूबला दादा किती कॅरेट आणले आज? किती?
आज आज शंभर कॅरेट.
शंभर कॅरेट. तुम्हाला भाव किती मिळ मिळाला आज? कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त दोनशे चौतीस,
दोनशे चौतीस. ओके. आणि कमीत कमी?
कमीत कमी एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. ठीक आहे. माल एकच आहे का काही मालामध्ये बदल असेल ना थोडा?
बदल आहे मला.
धन्यवाद दादा.
गेलं तुम्ही व्हिडिओ लवकर आले असते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आलं दादा आज?
दोडका.
हा दाखवा ना थोडा हातात घेऊन. कोणती व्हेरायटी दादा?
ही Naga F one.
Naga F one.
F one.
काय भाव गेला?
हा सातशे गेला.
सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दोडका पाहू शकता, नागा एफ वन.
चांगलं आहे, बघून घ्या.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
हा, जास्तीत जास्त आमची जी गाडी आहे ना, त्यामध्ये नऊशे टॉपला गेला.
नऊशे. कोणती व्हेरायटी?
Naga F one.
Naga. हाच माल कमीत कमी?
हा, कमीत कमी सातशे साडेसातशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. पंधरा किलो वजन, नागा एफ वन व्हेरायटी. हे गेलेलं आहे सातशे रुपये. हा तोच आहे ना?
हा हा पण तोच आहे.
सातशे रुपये कॅरेट. चांगला आहे, बरा गेला आज. एकदा गावाचं नाव सांगा ना.
वावी कहांडळवाडी, सिन्नर, नाशिक.
तालुका, जिल्हा. धन्यवाद दादा. मित्रांनो, दादांनी दोडके आणलेले. दादा, व्हेरायटी कोणती? नागा F one. काय भाव गेला दादा? सातशे सत्तर रुपये कॅरेट. अच्छा, ठीक आहे. मोबाईलला प्रॉब्लेम आहे. सातशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं धर धरा. धन्यवाद दादा. सातशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे सत्तर रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे. दादा, काय भाव गेली परत सांगा ना एकदा.
सहाशे.
सहाशे रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव निघाला आज.
नाही नाही,
हाईट भाव आज. धन्यवाद दादा. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. चायना काकडी, वीस किलो वजन. मामा, काय भाव गेली? एकशे चाळीस. पंधरा बावीस का हो? एकशे चाळीस रुपये. अच्छा अच्छा,
अरे बारदान नाही रे दादा.
एकशे चाळीस रुपये. एकशे नव्वद. ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, एकशे नव्वद रुपये ओझं. एकशे नव्वद. मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता आपण अक्षता कंपनीमध्ये.
दोनशे चाळीस रुपये ओझं. दादा व्हेरायटी कोणती?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस का?
हा,
किती आणले दादा ओझे आज?
आज तीनशे पाटी आहे.
तीनशे पाटी.
हो, तीनशे वजे.
बरी गेली ना?
हो, टॉप केला एकदम दोनशे चाळीस रुपये.
एकदम चांगली. काय सांगाल अजून, काय भाव आहे जास्तीत जास्त?
भाव भाव टॉप माल आहे ना, गेले दोनशे चाळीस पर्यंत आणि सरासरी एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे असे गेलेले.
हां, धन्यवाद दादा. शेतकरी आहेत का?
हो, हे शेतकरी आहे.
कोबी
हो, एकशे ऐंशी सांगितले, दीडशे रुपये दिले.
एकशे ऐंशी फायनल दीडशे.
फायनल दीडशे. हे विकले दीडशे रुपये.
कमी भावात विकताय तुम्ही तर शेतक समोरच्याचा फायदा आहे आज.
हा ना,
हां हां, दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो. सेंट व्हेरायटी का?
सेंट आहे.
बारा नग. फायनल सहाशे.
फायनल सहाशे.
वीस किलो वजन, सहाशे रुपये कॅरेट.
फरक शिल्लक चाळ्या किती आहे मधी?
मोठी साईज कांदा
चाळ्या मोज बरं, रिकाम्या किती आता?
सहाशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची बलराम मिरची गेलेली आहे. दोनशे ना? दोनशे
हा
दोनशे रुपये कॅरेट.
हा हा या.
दादा काय भाव दिली भेंडी? भेंडी
भेंडी साडेपाचशे.
पंधरा किलो ना?
ती कमी ना, पाचशे रुपये घ्या.
दा हे वजन किती आहे दादा हिचं?
ही काय दहा किलो बसल, दहा अकरा किलो.
दहा किलो. पाचशे रुपये बॅग, दहा किलो.
मिरची कोणती? ही ही गिरायकाची ना, त्यांनी ठेवली. त्याच्या बॅगा आहे इथं आपल्या गाडीत.
काय भाव काढली दादा ही? हो बारीकवाली
साडेसातशे रुपये.
साडेसातशे. दादा फायनल साडेसातशेच का? साडेसातशे, सात रुपये. अच्छा, सात सातशे रुपये कॅरेट, अकरा किलो वजन. मामा डांगर काय भाव दिलं? डांगर काय चालू आहे आज? कमी झाले का भाव? कमी झाले ना? चांगला माल दहा रुपये किलो. हा माझं चा साडेपाचशे साडेपाचशे रुपये कॅरेट. दादा एक नंबर काय भाव हा?
सातशे रुपये किलो.
सातशे.
कुठे घेतो का माझा माझा घेऊन टाकतो तू.
तुमचा घेऊ ना फोटो. व्हेरायटी कोणती? आर्यमान.
अरे मान, तुला कसं काय माहिती बाबा?
<laughs> ओळखता ते जरासं काहीतरी एक अंदाज.
जाऊ दे, मीडियाला जाऊ दे.
मग किती कॅरेट आणले आज?
आज कॅरेट फक्त पाचच निघाली. हा, पाच एकरमध्ये.
पाचच निघाले का? ठीक आहे, चला बरं. आता काय?